आमचा स्वराज पाच महिन्याचा झाला. जिंदगी एक सफर है सुहाना, आमचा स्वराज पाच महिन्याचा झाला.
आईला इकडे जाऊ.
दरवाजा तोडशील माग. तर आता राजेश्री आतमध्ये स्वयंपाक करते, बघू आपण काय बनवते आज ती. अय शपथ, आज चक्क साडी नेसली आहे. बाबा बाबा बाबा,
तुम्हाला सरप्राईज द्यायला.
कसले भारी दिसायला लागली. किती दिवसातून साडी नेसली आज तू?
दोन वर्षातून.
असलच, कारण सगळ्या युट्यूब बरोबर ना, फॅमिली युट्यूब फॅमिली मेंबर Rajshri ताई प्रत्येक वेळेस तुम्हाला ड्रेसवरती वगैरे पाहायला भेटते, आज चक्क साडी.
डेली मध्ये कधीच नाही नेसत, काय असेल तरच, पण आज काहीच नाही, आज नवऱ्यासाठी नेसले.
बा वा, thank you thank you thank you. छान दिसते साडीच, नेसत जा रोज. हा, thank you thank you.
ठीक आहे, अशा हलक्या साड्या यावं मला.
बाई मग साडी घ्यायची म्हणून साडी नेसली का? वाग हुशार. हा, संक्रांत आली नाही का, मकर संक्रांत, त्यामुळं काय.
घेतली ना, बाद झाले. खूप साड्या आहेत माझ्याकडे.
हा ओके ओके, काय बनवते आज?
आज ना काळ्यावाल्याचं कालवण बघायला आवडेल का सगळ्यांना?
ओके चालेल.
व्हेज मध्ये बनवते ते कोणते दादा, प्रभाकर ना?
हा नाही, हा प्रभाकर दादा.
प्रभाकर दादा, आज मी शाकाहारी बनवते. म्हणजे तसं तर आम्ही रोजच शाकाहारी बनवतो, पण रेसिपी फक्त चिकन आणि अंड्याचं टाकत होतो.
हम्म, बरोबर बरोबर.
आज आपण व्हेज टाकूया.
हा व्हेज टाकू तुमच्यासाठी, प्रभाकर दादांसाठी आज व्हेज. चला.
हा यहाँ पर
हा, आमचा स्वराज पाच महिन्याचा झाला. जिंदगी एक सफर है सुहाना, आमचा स्वराज पाच महिन्याचा झाला.
एक सफर हे सुहाना, आमचा स्वराज पाच महिन्यांचा पूर्ण झाला.
ए उडी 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 उडू. आता बघा आमचा स्वराज बाळ पाच महिन्याचा झालेला आहे आणि बघा कसं छोटंसं डेकोरेशन केलंय आमच्या राजश्री मॅडमनी.
हो, आणि आता तो
जा तिथं बस त्याच्यापाशी थोडीशी.
हा का,
हा वरच्या डोक्यापाशी थांब. हा बस तिथं, बस तिथंच बस.
आमचा स्वराज पाच महिन्याचा झाला. अगं बाई,
बघा वर दोन डायपर टाकलेत, खाली दोन डायपर टाकलेत आणि मध्ये ओढणी लावली आहे आणि स- साधं सिंपल डेकोरेशन केलंय ना.
साधं सिंपल केले आम्ही. हो,
लय हवस आहे आमच्या बायकोला, असं काही असेल ना तर काहीतरी करायचं, असं नवीन काहीतरी.
कारण तो जास्त काही करायला गेला ना रडतो ना, मग त्याच्यामुळे साधं पण करूच.
हा हम्म हा तर आता बघा, ए
आता आमचं बाळ होतंय कुशीवरती.
कुशीवरती होतंय तर कुशीवरती मगाशी तुम्ही
हा, पूर्ण आता पालथं पडायच्या ह्याच्यावरती पडेल तो.
त्याचं म्हणजे फक्त आता हातच अडकतोय आणि तो पालथा पडवतानाचा पण व्हिडिओ आम्ही नक्कीच टाकणार आहे यूट्यूबवरती, तसं सुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल.
हा हो
आणि आमच्या स्वराजला सुद्धा मोठा झाला पाहायला भेटेल आहे ना.
हो,
स्वराज, ए स्वराज, मी असं आंघोळ नाही केली मी अजून.
या आम्ही बाबा सोबत व्हिडिओ काढतो आम्ही. जाऊ दे रे थोडस.
आता बघ अच्छा किती महिन्याचा झाला तू? पाच महिन्याचा झाला.
Five month.
Five month five five. Hi ऑडियन्सला आपल्या हाय कर. हॅलो हॅलो <laughs> असं नाही का समजते ना?
हम्म.
हॅलो, तर मी आज पाच महिन्याचा झालो आहे.
हा ग बाई.
हाय. आणि आता मी लवकरच एक वर्ष झाल्यानंतर ना पहिला शब्द बाबा आणि आई बोलणार आहे, बरोबर ना?
हो, आम्ही त्याला आई आणि बाबा बोलायची सवय लावणार आहे.
ऐ ऐ पहिला शब्द काय बोलणार तू? आई, बाबा, आजी, आजोबा, मग काका काकी.
दादा, मामा.
<laughs> हा बरोबर ना? बरोबर ना? <laughs>
हा ग बाई.
मम्मीने काय केलं बघ डेकोरेशन. मम्मीने काय डेकोरेशन केलं?
लई हा आहे ना, सू करतो ना जास्त आता थंडीची, म्हणून डायपर आणि डायपर थोडंच.
तेव्हा लागला पडली पलटी पलटी. हा मार पलटी. इकडे या. ऐ पलटी हो, पलटी हो,
स्वराज.
पलटी हो, पलटी मार, पलटी मार, पलटी मार.
होय.
हा मार पलटी, पलटी मार ना. मगाशी तर लई उडू उडू इकडून तिकडं तिकडून इकडं होत होता, इकडून तिकडं तिकडून इकडं होत होता.
<laughs>
आता हो ना पलटी, इकडून तिकडं तिकडून इकडं.
कसं ऐकतोय.
बोलाय बघत आहे तो, अजून बोलता येत नाही त्याला.
हा, आणि त्या हातातलं काढून टाकलं एक ना.
हा ते काय कुठं टाकलं काय माहिती.
टाका तिथे त्याच्या पायापाशी, टाका उचलून दाखवितोय. <laughs>
ये क्या है, किसका है, ये किसका है?
हे त्याचं स्वेटर त्याच्या मोठ्या मम्मीने घेतलंय.
कधी बोलणार तू सांग मला, चल कधी बोलणार? ऐ ऐ गटुड्या कधी बोलणार? थांब तुझे हात बांधून टाकू आपण
हम्म.
आता.
आता हाताक बघत बसन.
आयच्या आता पॅक पॅक सगळं आमचं बाळ पॅक. आणि तो मम्मी का बघतोय आता तिकडं?
नाही हो, माझ्याकडे नाही बघत.
कुठं बघतोय मग? असं बघतोय का?
इकडं कुठेतरी ओढणी विडणी का बघतोय.
तो बोलतोय.
हा ग बाय.
हा. <laughs> ओ, ओ, अरे लय आनंद झाला याचा.
<laughs>
बड्डे आज.
हा
बड्डे तुझा आज?
हा.
बड्डे. अरे वा वा, बड्डे म्हणल्यावर लय हसू येते.
अगं बाई.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई.
तो सहा महिन्याचा कंप्लीट झाला की आम्ही छोटासा केक का कट करणार आहे.
बड्डे केक खायचा का तुला? आता लगे नाही ना खाता येणार केक, लगे नाही ना केक खाता येणार.
हा, पुढच्या महिन्यात खाऊ, पुढच्या.
हा एक वर्षाचं झाल्यानंतर ना सगळा केक तुझ्यासाठी असन. हा
हा. अगं बाई, अगं बाई.
हा एक वर्षाचं झाल्यानंतर ना तुझ्यासाठी केक आहे ना आपण मस्तपैकी खायला.
आता तो बाबाला म्हणतोय घ्या, गप्पा मारतोय घ्या.
हा
माझ्या साडी का बघतोय आणि माझ्याकडे बघतोय.
अगं तो तुझ्या साडी का नाही बघत आहे.
मग
म्हणत असन माझी मम्मी रोज ड्रेस असते, ड्रेस वरती असती आणि आज चक्क साडी कशी काय? नक्की माझी मम्मीच आहे का कोण आहे म्हणन?
स्वराज, मी तुझी मम्मा आहे बर का.
कोण आहे?
मम्मा नाही, आई आहे मी, तुझी आई आहे बर का.
<laughs> आई आहे का? आई आहे का?
हा, आई आहे.
म्हणा आज कशी काय साडी नेसली तू?
आज ना, आज मी बाबासाठी नेसली.
<laughs> तो तो म्हणते रडायला लागला, म्हणतो मला ड्रेस वरतीच येत होती रोज घ्यायला ना, आज साडी नेसून आली.
तुला ड्रेस वरती आवडते का मी? स्वराज?
आगो बाय आगो बाय घे म्हणतोय.
<laughs> घे म्हणते आता घे.
काय घेऊ का?
हा हा घे घ्या घ्या म्हण घ्या म्हण घे घे घे.
घेऊ का? घे म्हण एकदा मग, घे म्हण. म्हण घे. जा नको घ्यायला काय द्यायला.
चला. हा नको घ्यायला, लय रडत तो, नको घ्यायला नको घ्यायला.
नको घेऊ नको घेऊ.
तो घे म्हणते आता ना आता परत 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 बोल.
नको घेऊ नको घेऊ.
काय म्हणला काय म्हणला घे. हा बोल.
नको घ्यायला तुला, नको घे म्हण मग.
त्या नाही घेणार जा, नाही घेणार.
तोंड कसलं भारी करतोय.
नाही नाही थांब ना, त्याला बोलू दे ना. हा तक तक बोलतोय. हा घे घे. हा घे म्हण घे म्हण.
जाऊ दे, नाही घेणार, जाऊ दे.
<laughs> राग आला आता. तिकडंच बघतोय बघ ना. मम्मी गेली तिकडं. अयो काय करणार आता, शांत बसला दिसत नाही तर बघ ना किती खोटाडे. तू दिसत नाही तर गप्प बसला म्हणला असं आता रडून काय उपयोग नाही. मम्मी गेली निघून.
काय ग बाई, काय अगं बाई,
घे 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 घे.
चल चला.
हा तोक तोक.
अगं बाई अगं बाई, अगं माझी सोनुली.
आता लय भारी ना, आता लय भारी तेव्हा काय का.
आता लय खुश टुकला
आता लय खुश. हो
सांगतोय.
हा काय मामाने घेतलं नाही तुला? नाही घेतलं. फटकवायची का तिला? फटकवायची फटकवायची का तिला?
लागली बघ. चल.
अय स्वराज स्वराज अय स्वराज कोण आले रे?
इकडे इकडे तू.
ये इकडे इकडं. ए कसा बघ कसा वडीत तो. माई दाढी अशी काना काना उडीत असतो मी. घेतला का माई दाढी धरून उडीत असतो.
पप्पा पप्पा ते बघ कुठे तुझा पप्पा पप्पा आली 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 आंबा आली आंबा आली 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 गेला.
ए काय गाडी गाडी चालली काय? गाडी गाडी खेळाता, गाडी गाडी खेळाता.
रिक्षा टेम्पो रिक्षा टेम्पो आहे बा रिक्षा टेम्पो.
लाज
असं बघत या.
लाज.
ए कसा बघत आहे रे, कसा बघत आहे? चला बाय म्हणा, बाय बाय कर, बाय बाय कर, bye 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 bye.
Hello bye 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 चला बाय
Bye bye.
<laughs> असं ते
बाय बाय चला चला. अगं बाय ग यायचं तुला माय संग. चल चल बाई चल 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 चल.
<laughs> बघत आहे.
हम्म येईन मग मागा लागल.
बाय बाय. आता दिसतच नाही.
चला बाय बाय.
बाय बाय, आता दिसतच नाही. बाय बाय. सुस्तावलेली
सुस्तावलाय तो, झोपणार आहे आता, झोपणार आहे. चला हा ओके बाय.
हे बघा, मी केले काळ्या वाल्याचं कालवण, कसलं भारी दिसतंय, एकदम काळं काळं मस्त. हे बघा, हे काळे वाल, ह्याचं कालवण बनवलंय. प्रभाकर दादा आज बघा शाकाहारी आहे <laughs> आणि रोजच आमचं शाकाहारी असतं, चिकन आणि अंडी कधीतरीच असतात, पण आम्ही त्याच रेसिपी टाकत होतो ना, त्यामुळे तुम्हाला वाटलं असेल.
नाही आता सध्या आहे ना राजेश्रीची तब्येत जरा वीक झाली आहे ना, त्यामुळं.
हां, आणि आता मार्गशीर्ष संपलाय ना, मग त्यामुळे आता आम्ही थोडंसं जरा जास्तच आणत होतो.
हा ती हा कारण विषय कसा होता, राजेश्रीची तब्येत थोडी वीक होती, त्याच्यामुळे मग अंडी आणि थोडंसं चिकन तिला, नाही तर ना आमचं महिन्यातून एखाद्या वेळेस होतं, नाही तर ते पण होत नाही कधी कधी.
हां <laughs>
पण आता जरा तिला विकनेस जाणवत होता, त्याच्यामुळे मग आम्ही दोन चार वेळा चांगलं कंटिन्यू चिकन वगैरे केलं होतं.
ते खाल्ल्यावरती तरतरी आली आता.
हा मग म्हणलं जाऊ दे जरा थोडंसं, है का नाही.
हम्म. आता मी ह्यांना जेवायला वाढते ते.
हम्म, चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये आपण आता परत.
हां.